नाशिकच्या इगतपुरीमध्ये जमावानं पोलिसांवरच हल्ला केला. इगतपुरीत जमावानं पोलिसांवर हल्ला केल्याचं पाहायला मिळालं. एका मृत्यूच्या चौकशीसाठी गेलेल्या पोलिसांवर हल्ला करण्यात आलाय. साध्या गणवेशात असलेल्या पोलिसांवर हा हल्ला झालाय. मारहाण करून पोलीस कृष्णा गोडसे आणि रामदास वाघ यांचे कपडे फाडले आहेत. झाडावर लटकलेल्या मृतदेहाची चौकशी करण्यासाठी हे पोलीस गेले होते. इगतपुरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी होते. पोलिसांनी फाशी घेतल्याचा दावा केल्यानं आदिवासी जमाव संतप्त झालाय. चार दिवसांपूर्वी घटना घडली होती. किरकोळ गुन्हा दाखल करत पोलिसांनी या घटनेकडे दुर्लक्ष केल्याचा आदिवासींचा आरोप आहे.
आमच्याबद्दल इतर पोलिसांबद्दल त्यांचा कोणताही असा काही रोष नव्हता, पण ते रात्रीचे दोन पोलीस जे होते त्यांनी ती बॉडी हलवल्याचा त्यांना थोडा राग होता. इतर नातेवाईकांना तिथे येऊ दिलं नाही, फक्त आईवडीलच आले होते आणि त्याच दोघांच्या याच्यावर त्यांनी त्यांनी बॉडी शिफ्ट करायला नको होती, हा त्यांचा मेन रोष होता. आणि त्या रोषापोटी त्यांनी त्या दोघांना तिथं मारहाण केली होती. बाकी त्याच्यात वेगळा असा कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नव्हता किंवा काही पोलिसांच्याबद्दल राग असता तर इतर पोलिसांनाही त्यांनी काही आमच्यासारखे आम्ही तिथे उभे होतो, आमचे काही कर्मचारी होते, आम्हाला कोणालाही त्यांनी काही नाही केलं. उलट आमच्यासोबत तर ते नंतर सर्व आम्ही त्यांच्या तक्रार ऐकून घेतल्या.